हे पकड तोपर्यंत मला तुला.
नाही, मी चप्पल आतमध्ये रिक्षात आहे.
मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता आम्ही सर्वजण चालू गणपती आणायला, कारण आमच्याकडे एक दिवस अगोदर गणपती घेऊन येतात. त्यामुळे आता वाडीतले सर्वजण तिथे भेटतील आम्हालासुद्धा आणि सर्वजण आता घेऊन येतील. पावसामुळे सर्वजण गाडी वगैरे करून आणतात, नाहीतर बाकीच्या वेळेस कसं चालत वगैरे आणतात. पण आज बघा, जर पाऊस असेल तर मग डायरेक्ट गाडी वगैरे करून गणपती घेऊन येणार. मित्रांनो, अगोदरचे जे काही मी व्हिडिओ टाकलेत, म्हणजे आम्ही गणपती वगैरे बघायला जायचो, तर त्या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे गणपती आणायला. फक्त गणपती जेव्हा आता घेऊन येईपर्यंत ना पाऊस आला नाही पाहिजे. थोडं मळब वाटतंय पावसाचं. चला आता डायरेक्ट तिथे जाऊन भेटतो त्या ठिकाणी.
आम्ही आलो चालत.
मित्रांनो, अर्ध्यावरती आलो आणि पावसाने सुरुवात केली आहे, पण ऊन आणि पाऊस दोन्ही आहे, त्यामुळे पाऊस काही जास्त वेळ राहणार नाही.
येताना मी मांगवे भटावून एवढा अर्धा दररोज चालत यायला लागेल.
बघू, हवा सुटल्या त्यामुळे जाईल पाऊस,
अरे इथं दोनची ही नाही शाळा आपली गाडी. इथे सातची गाडी आहे आणि येताना दोनची एस टी आहे.
तिथे पोहोचेपर्यंत गेला पाहिजे.
मी तिकडं वैभवतून दोन वाजता निघते इथे. हा.
थांब दाखवतो. ही पकड, ही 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 पकड.
मित्रांनो, आतमध्ये गर्दी खूप आहे, त्यामुळे मागून बघू जायला आहे का.
ती रे आमची.
आपण जागा जायला नशीब. गणपती बाप्पा
भाई, काय इन्फॉर्मेशन सांगितली नाही काय नक्की?
काय
गणपती आणताना की घाल घालताना?
असं काय नाही बाबा, हे पकड तोपर्यंत मला तुला.
सावकाश याच्यात आतमध्ये आहेत.
आपलं झालं.
चला आम्ही पण इथे चाललो इथे. चल आपल्या आतमध्ये आहे ना तिथे.
हा, आपण तीन गणपती आपण इथे
मग एक साथच जाऊ.
तिथे पप्पांचं नाव आहे ना कुठेतरी. तो तो
हे टाकलेले आहेत पेटेवाले आणि दोन कुठल्या सांगितल्या कमळाच्या? दोन सिंगल कुठल्या सांगितल्या होत्या?
तो एक आहे, पप्पांचं नाव टाकलं ते बघा, तो ह्याच्या मागचा पेटेवाला.
पुढे पेटेवाला. हा, आणि
आणि आपल्या पुढच्या कमळाच्या दोन असतील मूर्ती, दोन असतील.
आणि एक कमळ कमळावाली होती ना कुठेतरी इथे. हां दोन होत्या ना कमळावाल्या.
ते आहेत तिकडे आहेत.
कमळावाल्या आहेत तसं नाही, कमळावाले आहेत, कमळावर बसवलेलं आहे.
कमळावाल्याच्या दोन असतील मूर्ती. कमळा
तो कसा आहे मोठा तसा छोटा गणपती आहे.
कमळाच्या पाठी बरं आहे ना?
ओळखता काय?
नाही नाही ओळखतो म्हणजे बरे नाही बरे.
त्याची आपली तिघांवर नावं टाकलेली आहेत.
तो एक आहे. अजून कोणते कोणते आहेत? इथे होता एक गणपती ना,
काय बाहेरच ठेवूया. तिथे कमलावाले तर
इथे होता कोणतरी. मी तुमचं नाव वाचलं होतं इथे.
हे बघ कमलावाले ह्या इकडे, हे बघ,
कमळा या आपल्या
हां कमळावाले ना,
हे बघ इथे आहे.
त्या चार मूर्ती आहेत तिथे.
हे चार आहेत ना, चार मधले मला वाटतं दोन गेले, ठीक आहे.
दोन अगोदर गेल्या होत्या.
आणि ते पेटेवाले आहेत, तिथे नावं टाकलेली कुठे आहेत बघ जरा नावांवर
ठीक आहे, एक दिसतंय समोर माझ्या इथे.
त्याच्या पाठीमागे.
हे असे युट्यूबला टाकताय ना तुम्ही, आम्हाला बघायला वेळ भेटत नाही.
हे छत्र्या एक काम कर,
त्याच्याकडे आपला ते
सर्व नाही
हे छत्री तुमची कुठची आहे?
हा द्या, बंद पण द्या. तुम्ही
हे छत्रे, हा त्यांची छत्री आहे ती.
भाग्या यांच्या
हा
आपला गणपती बाप्पा आहे.
छत्र्या आहेत ना, ह्याच्यात टाक, रिक्षा पाठीमागे टाक.
कोणते हे आणि सोन्या इकडे
रिक्षात.
सुनीला तुझी.
नाही, मी चप्पल आतमध्ये रिक्षात आहे.
ही पप्पा तुमची चॉकलेटी आली आहे ना?
हा होते होते.
आता येतो ते पडलाय ना.
जा, मी आलो. हा हा दादा, बाय. ते ते पडदे बिडदे वर कर. हा, ते गाडीचे ना. हा.
सारखी पाऊस व्हिडिओ कॉल करतोय, त्याला नेटवर्क गावाला नाही माहिती.
ये चल नंतर बारकाने
तोच नाही परत ह्या येईल ना, मी येतो देणार ना परत. एक आता एकच आहे. आता आतमध्ये जायला लागलो. तू ये इकडं, भारी ये ना पण तू विजया, तू भारी ये.
हा, मग मी प- नाही नाही, मी पक मी पकडतो. हा, मग मी पकडतो.
तू दर्या धर आता धरलं.
व्यवस्थित बाजूला लागला असा नाही क्रॉस.
तसं नको, असं कोपरा
तिकडे बघ, त्या बाजूला लागला.
बघ, माझा हात लागून दे.
सर. हा, लागला. सोडू नाही ते असं तुमचं.
नको तिकडे येता
नाही नाही पप्पा
सर्कल तिकडे.
इकडे जातो.
सरकते हळू.
हा, तुम्ही सरळ सरळ. हळू पुढे बघा.
दोन मिनिटं पकड, अशी पकडून ठेव.
थांब दादा, मी थांब.
त्याला येताना व्यवस्थित आणा नंतर.
बाहेर तू ये, तो आतमध्ये ये, मग तू हे करतो घरच्या सावका वर बघ, वर बघा.
आलं. दम. हम्म. हा, हे राहून दे.
तुम्हाला छत्री हवी का रे?
भाई इकडे इकडे बघ.
हो, जेव्हा पाणी झालंय.
जा तू जा, तू जा.
हा, घे घे मागे, घे मागे.
हा जा.
हा. आहे ना बाबा.
बाबा गेला
नाही, हाय.
नाही
तुझ्या ते त्याला आणता.
जेवण जेवण ठेवतो. सोडू मी. मागं लागणार आहे मग. मागं लागणार लागणार.
मागे लागेल.
हा हा, तिकड तिकड नाही जा. हे बुळबुळे साहेब पाय टक्का झाले.
लवकर जाऊ पाहिजे तर. एकदा पाऊस लागतोय, बुडबुडीत असायचा म्हणून दिसते.
एवढ्या लाईटी आहेत तरी पण काळू करून ठेवलेस.
काय लाईट लावली.
पाटावरती पाणी पडलं, मूर्तीवरती नाही, पाटावरती.
माझ्या ठिकाणी.
उचलून नेण्याशी.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. तुम्ही पुढं वा अण्णा, तुम्ही पुढं वा.
तिथं घे, पायंडीवर घे.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, चल.
पुढल्या पाय- पायंडीवर पावळीवर घे.
बबल्या तू इथे. हा चल चल अण्णा तुम्ही पुढे वा, अण्णा पुढे वा, अण्णा पुढे वा.
हम्म, चल जा, ले राजा, तुझी बाजू माझ्याकडे दे.
मित्रांनो, गणपती बाप्पा घेऊन आम्ही घरी आलो आहे आणि पाऊस होता त्यामुळे काही मी शूट नाही केलं. आमच्या घरचा जो गणपती आला त्यावेळेला पण मला शूट करायला भेटला नाही, कारण मी छत्री पकडून होतो, त्यामुळे काहीच नाही शूट केलं. त्यामुळे आता उद्यापासून आपले डेली ब्लॉग चालू होतील, गणपती बाप्पा वगैरे आले तर. त्यामुळे आत्ता हा ब्लॉग इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा लवकरच भेटू.